हाय, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. पहा, मी शेतामध्ये चालले होते, तर शेतामध्ये ना किचन गार्डनमध्ये खूप छान असे ना वांग्याच्या झाडांना वांगी, कोथिंबीर असं आलं होतं. तर चला म्हटलं खूप छान असं ना किचन गार्डन सगळ्यांबरोबर शेअर करावं. कसं आहे ना, तर ना असं शेतामध्ये ना थोडंसं आपलं ऑर्गॅनिक पद्धतीचं दोन दोन वांग्याची झाडं, टोमॅटो, मिरची, मेथी असं लावल्यानंतर आपल्याला बिना औषधाचं खायला भेटतं बरं का. आणि खरंच सगळ्यांनी लावावं बरं का. पहा ना किती छान असे वांग्याला वांगे आलेत आणि इतके छान काटेदार ना.
ताज्या ताज्या झाडाचं वांग. वाव, इथं बघ.
आणि अशी ताजी ताजी वांगे खायची म्हटलं ना तर असं ना लगेच शिजतात बरं का, आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप छान असतात.
सगळे दिसली दिसली.
असं नाही की मोठं शेत असावं लागतं, त्यासाठी ना छोट्या जागेवरती पण आपण छोटंसं किचन गार्डन करू शकतो. तसंच मी पण छान असं छोटंसं किचन गार्डन केले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
हे बघ किती मोठं वांग आलंय.
तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान होणार आहे शेवटपर्यंत. तर कसं आहे किचन गार्डन ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
आणि अजिबात त्याला औषध वगैरे नाही बरं का, एकदम असं ऑर्गॅनिक.
तर माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करायला तर अजिबातच विसरत जाऊ नका.
असं हे कसलंच औषध नाही. आता थोडासा मावा पडायला लागलाय, पण काही नाही.
चला तर मग किचन गार्डन पाहूयात.
असं ताजं ताजं शेतातलं पालेभाज्या असल्यानंतर छान लागतं. आणि वांगे असे ताजे ताजे लगेच शिजतात. किती निघले. पुढे सर, पुढे सर ना. हे बघ शेतातलं माळवं. बघ ना, असं थोडीच आहे की शेतच लागतं. एवढ्या एवढ्या ह्याच्यात बघ किती झाले, किती आहे एका वाफ्याचा मान, त्याच्यात किती काय काय लावलंय. असं नाही की त्याला मोठं शेतच पाहिजे. छोटं इथं पण आहे. बघ केवढं मोठं आहे हो. बाळ झोपले. बेल कशाला वाजवायची, हे राहू दे, मोठं होईल.
काय मामी?
लेक हे आहेत त्याला काट लय. नाही ते मोठं होईल ना, जे जे मोठे झालेत ना तेच घेते मग परतच्या वेळेस.
हो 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 हो.
वाव, इतकं छान लागतं नाही वांग खायला काळं, असं एकदम टेस्टी. भाजल्यानंतर तर लगेच भाजतं असं ताजं ताजं. आता टोमॅटो घेऊ.
चालू.
ही भाजी आता त्या दिवशी 2-3 वेळा खुडून नेली आणि आता ती घरात आहे ना म्हणून नको म्हटलं. कोथिंबीरचा मोर.
आणि अशी ना भाजी, मेथीची भाजी ना अशी खुडून घेतली ना मग परत येत असते, तसं अशी उपटून घेत नाही अजिबात त्याला. लागन तशी खुडून न्यायची वरची वरची पाच सगळी अशी खुडलेली, तर जेव्हा लागन तेव्हा अशी न्यायची. एवढे कोथिंबीर गावली.
फक्त
नाही नेली ना, आहे ना तिकडे दाखवते तुला. आता ही भाजीचं काय होतं, उपटल्यानंतर खराब होती ना, येत नाही, मग जशी लागन तशी देऊ. एवढी वांगी गावलीत किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, म्हणजे 2-3 छोटे छोटे ठेवलेत, जेवढे मोठे होते ते तेवढे तोडलेत. आता टोमॅटो पहा किती छान आले.
एकच आहे.
पलीकडे आहेत ना, आपण पलीकडले पण तोडू. हे पहा मिरच्याचे झाड किती सुंदर आलेत.
इथं पण नाहीये.
इकडे पण लावले टोमॅटो, हे पहा सगळीकडे असे. इथं पण टोमॅटो किती आलेत बघ.
पण ते पिकले नाही ना.
जे जे पिकले ते ते. हे बघ केवढं मोठं आहे,
तीन तीन.
केवढं आहे, छान आहेत. आता ह्या साईडला पण सगळीकडे टोमॅटो आणि इकडे अशा मिरच्या लावल्या. चला आता हे तोडू. भेंडी, हे सगळं मिरची टोमॅटो झाड पाक किती छान असं फुललंय. अरे इथं पण बघ टोमॅटो आले.
नाही आलं.
हा
म्हणजे पिकलं नाही.
पिकले नाहीत पण आलेत ना.
हम्म.
हे भेंडी, एकच भेंडी पण केवढी कवळी बरं का, ही केवढी मोठी झाली. बाबूच्या डब्याचं काम झालं.
अरे हे व्हिडिओ तर 54 सेकंडचाच होणार फक्त.
हे ताज्या ताज्या भेंड्या त्याला अजून आल्यात बघ, अशी फुलं पण आलेत, छोट्या छोट्या पण आल्यात. चला आता तिकडचे टोमॅटो तोडू. हे बघ भेंडी,
वानावळा.
शेतातला ताजा ताजा वाना आपल्या शेतातले.
वानावळा.
चला तिकडे दाखव, तिकडे आहेत ना टोमॅटो.
वानावळा वानावळा.
कोणाकोणाकडे असं छोटंसं किचन गार्डन आहे घरच्या घरी खाण्यासाठी लावतं ते ना कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं किचन गार्डन कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा. छोटं एक लाईक करा. तर असेच छान असे गावाकडले व्हिडिओ पाहण्यासाठी ना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला.
टोमॅटो आलेत ना झाडाला. हा वांगी गावली गावली एवढी. पलीकडे 4 झाडं लावलेत ना आता या. वाव किती टोमॅटो आलेत. माऊली बंद कर, मी दिसली दिसते ना किती लाल लाल झाले ना.
किती आलेत?
बिबट्या? बिबट्या?
नाही रे, टोमॅटो झाडच लय मोठं झालं. असं एक झाड म्हणजे त्याला 20-25 टोमॅटो. हे खराब आहे. खराब खराब टाकून देतो. किती टोमॅटो निघले.
कर गोल.
स्टॉप. राजगिऱ्याचं झाड किती आलेत, लावलेत मका. इकडे चल करू. हे गोट सगळीकडे लावले. एक इकडं ह्या वाप पाय नको देऊ, कांद्याचं ते चिंबून जातं. 1 2 3 4 5 4 वाप्यात कांदे आणि ह्यात भेंडी. चला लसूण कसं आलंय बघू.
तुमच्या नंदुबाईने
छान आला, दाट झालाय थोडासा. का रे अरे असं केलं तर
मज्जा.
आरवने काय केलं? लसणाचे पुंजकच पुरलेत. हे बघ किती आले. हा त्यांना म्हणजे माहितीच होऊन दिलं नाही त्याने हे केलेलं पुरलेलं.
मग
इथं पण बघ
लय जागा पुरले अजून, इथं पण पुरलेलं.
हा, पण कांद्याची पात नेता येईल ना त्याची. 3 जागा पुरले, अर्ध्या वाफ्याचं लसूण पुरलंय. इथे बघा आरवने ना लसूण लावताना ना असे पुंजकेचे पुंजकेच पुरले होते आणि ते आता उगवल्यानंतर सांगतो की ना मी पुरले होते. तर त्याला म्हटलं का रे बाळा पुंजलं म्हणजे पुंजके पुरले, तर म्हणतो मला खूप मज्जा वाटते, असंच करत असतो बरं का आरव. तर चला, तर खरं सांगू का, तर म्हणजे असं वातावरणामध्ये राहते ना, इतकं निसर्गरम्य वातावरण आहे ना, आणि सगळं शेतामध्ये हिरव्या पालेभाज्या वगैरे आणि आपल्या स्वतःच्या हाताने लावल्यानंतर आणि त्याला जे असे फळं म्हणजे जे काही पालेभाज्या वगैरे येतात ना ते काढताना इतका आनंद होतो ना, काय सांगावं तुम्हाला. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने बरं का. तर चला, माझं ना किचन गार्डन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि माझे ना पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर सांगा मला माझा व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि एक लाईक करायला तर अजिबातच विसरत जाऊ नका. तुमच्या एका लाईकने ना मला असं ना मोटिवेट वाटतं आणि छान असे सुंदर व्हिडिओ बनवण्यासाठी ना प्रोत्साहन येतं. पहा छान असं ना सगळीकडे लसूण, कांदे, गोट लावलेले कांद्याचे बियासाठी, गाय शेळीसाठी छान मका वगैरे लावले. असे वातावरणामध्ये माझं घर येतं. कधीतरी असं वाटत असतं मला की ना म्हणजे शहरापेक्षा खरंच म्हणजे ना गावाकडचं वातावरण खूप छान असं ना, आणि वातावरण पण छान असतं. आणि आपल्याला ना गावाकडं कसं कधी पण आपण फिरू शकतो, कधी पाहिजे तेव्हा आपण ताजं ताजं तोडून आणू शकतो.
अशा पद्धतीने गावाकडचं वातावरण असतं. पहा, नारळाच्या झाडांना इतके छान नारळ आलेत ना, जेव्हा आपल्याला पाणी पिऊ वाटेल तेव्हा आपण त्याचं पाणी म्हणजे नारळ काढून त्याचं पाणी आपण पिऊ शकतो. अशा पद्धतीने चालू असतं. तर कसे वाटतात छान असा आजचा व्हिडिओ तर कसा वाटला स्पेशली नक्की सांगा. आणि इतका छान अशा वातावरणामध्ये असे खूप सारे अशा पालेभाज्या निघल्या तर खूप छान वाटलं बरं का. चला तर आजचा व्हिडिओ ना मला कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि असे पहा, स्वतः लावलेल्या झाडाचे असे इतके 20-25 टोमॅटो तोडले ना, इतकं छान वाटलं ना. आणि असं म्हणजे छोटंसं किचन गार्डन करण्यासाठी खूप सारे मोठं शेत लागतं असं काही नाही बरं का. आपण छोट्या जागेतसुद्धा खूप सारं काही पिकवू शकतो. तर हे पहा, छोटंसंच झाड आलेलं टोमॅटोचं, ते एका साईडला लावून दिलं, ते वरती बांधलं, तर पहा किती सुंदर असे टोमॅटो आलेत. आणि ती पण बिना औषधाचे. आणि आता बघा आजच्या युगामध्ये ना असं बिना औषधाचं वगैरे खाल्लं तर आपल्या शरीराला असे कुठल्याच प्रकारचे रोग वगैरे होत नाही. तर छान वाटतं. आणि शहरातल्यापेक्षा खरंच गावाकडलं वातावरण म्हणजे अतिउत्तम. आता नवीला जाणे कोणाकोणाला राहावं असं म्हणजे राहावंच लागतं. आणि मला पण कधीतरी वाटायचं नाही का, गावाकडल्यापेक्षा शहरात बरं छान असतं, छान फिरायला भेटतं. पण नाही बरं का, गावाकडल्या वातावरणाशिवाय कुठंच मज्जा नाही आहे. चला तर ताईंनो, हा होता आजचा व्हिडिओ. तर खरंच आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला मनापासून कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तर ते पण नक्की सांगा. आणि एक लाईक करायला तर अजिबातच विसरत जाऊ नका. सुंदर असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. तर आजच्या व्हिडिओला एक like, share, comment, subscribe करायला तर अजिबातच विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.